नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आज आपल्या सोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांची ओळख करून देताना कदाचित माझे शब्द कमी पडतील. गोधाम इको विलेजचे संस्थापक अध्यक्ष नितीन घोटकुले, रोटरी क्लब ऑफ मावळचे प्रेसिडेंट इलेक्ट नितीन घोटकुले, बँकिंग असेल, मराठी चित्रपट सृष्टी असेल, तिथेही आपल्या कर्तृत्वाने ठसा उमटवणारे नितीन घोटकुले, त्याचबरोबर गड किल्ले संवर्धन आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रभर गोरक्षक म्हणून ज्यांची ओळख आहे असे नितीन घोटकुले आज आपल्यासोबत आहेत. आत्ता नुकतीच यांनी आपली नर्मदा परिक्रमा पूर्ण केलेली आहे. ही तीन महिन्याची नर्मदा परिक्रमा पूर्ण करून ते आता आपल्या मावळात परत आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका त्यांचा हा प्रवास कसा होता. अ, मला सर्वप्रथम तर हे ऐकायला आवडेल की ही संकल्पना म्हणजे नर्मदा परिक्रमा करावी, कारण तुमचं जे आता मी सांगितली ओळख त्यातनं लक्षात येते की तुमचं स्केड्यूल फार बिझी असतं, त्यातनं ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली?
अ, सर्वप्रथम महाराष्ट्र लाईव्हचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण ही गोष्ट समाजापुढं घेऊन आ- येत आहेत. अ, दुसरी गोष्ट म्हणजे मी गेले बरेच वर्ष इस्कॉनशी संबंधित आहे, तिथे भक्ती मार्गामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे भक्तीचा लवलेश हा पहिल्यापासून होता आणि पंढरपूरची यात्रा या सर्व गोष्टीमुळे अ, भक्ती मार्गामध्ये मला पहिल्यापासून आवड होती. गोसेवा असेल, गड किल्ला संवर्धन असेल, या माध्यमातून देवदेश धर्म राजकारणातून करण्याची जी प्रेरणा आहे, ही प्रेरणाच मला कुठेतरी ह्या ठिकाणी हे घेऊन जाण्यासाठी कार्यभूत ठरली. आणि अ, ह्या मागच्या वीस वर्षाच्या राजकारणाच्या प्रवासामध्ये मी कुठेतरी माझी आध्यात्मिक आणि शारीरिक शक्ती हरवत चाललो होतो असं मला जाणीव व्हायला लागली होती. आणि मला अम, बऱ्याच महात्म्यांकडनं कळलं होतं की नर्मदा माता ही एक आपलं चार्जिंग स्टेशन म्हणतो, जसं मोबाईल डिस्चार्ज झालं तसं आहे. आणि त्यामुळं मी अ, मोबाईल हे जी नर्मदा परिक्रमा आहे ही करण्याचं मनामध्ये ठरवलं होतं की मला स्वतःला आध्यात्मिक आणि शारीरिक शक्ती पुन्हा जागृत करायची होती.
बरं, आता तुम्ही ठरवलं, त्यानंतर तुमचा तो संकल्प तुम्ही पूर्णही केलात, पण हा सगळा तुमचा एकंदर प्रवास कसा होता त्या संदर्भात सांगा.
अं, खरं तर नर्मदा परिक्रमेविषयी पहिलं काहीच माहिती नव्हतं. माझे जे सहकारी मित्र दिनेश गडदर महाराज ते तिकडे गेले होते आणि त्यांच्या जाण्यानंतर मी पण जाण्याचं ठरवलं होतं. तो पण मला काहीच आयडिया नव्हती. परंतु ज्या दिवशी मी ओंकारेश्वरला पोचलो आणि तिथे गेल्यानंतर एक ब्राह्मण असतात, ते आपले संकल्प सोडून घेतात आणि त्यावेळेस तिथल्या काही लोकांना भेटून जी माहिती भेटली आणि त्यानुसार मी जे चालायला सुरुवात केलं, तर तिथं सर्वसाधारणतः सकाळी सूर्योदय झाला की चालायला लागतं, पण त्यापूर्वी तुम्हाला तुमचं स्नान पूजा सर्व उरकायला लागतं आणि सूर्योदय झालं की तुमचं सर्व जे लगेज असतं ते पाठीवर घ्यायचं आणि चालायला लागायचं.
दुपारपर्यंत आपल्याला कुठे प्रसाद भेटणार आहे, कुठे बालभोग भेटणार आहे, काहीच आयडिया नसते. रस्त्यात कोण ना कोण आवाज मारतात, तिथे बालभोग भेटतो. बालभोग म्हणजे आपला नाश्ता, आणि तो घेऊन नंतर मग पुढे चालत राहायचं. दुपारी बारा एक दोनपर्यंत कुठे ना कुठे आश्रम लागायचा. त्या ठिकाणी मग जाऊन प्रसाद तयार असायचा त्यांचा, तिथे जाऊन प्रसाद घ्यायचा, थोडा आराम करायचा आणि पुन्हा बॅग घेऊन आपले चालायला लागायचं.
सर, मला मध्येच एक तुम्हाला हे करते, मला एक सांगा की रोज साधारण किती किलोमीटर तुमचं चालणं व्हायचं किंवा असं काही ठरवलेलं असायचं का की आज एवढा पल्ला आपल्याला गाठायचा आहे?
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जसं दुपारचं जेवण झालं, आराम केलं की संध्याकाळपर्यंत परत सूर्यास्तापर्यंत चालायचं. पण सूर्यास्त होण्यापूर्वीच आपल्याला जिथं आश्रम लागेल तिथं थांबणं योग्य असायचं. आणि मग ह्या याच्यामध्ये नेहमी वीस किलोमीटरपासून ते पस्तीस चाळीस किलोमीटरपर्यंत चालणं व्हायचं. साधारणतः लोकं तीस चाळीसच्या ॲव्हरेजनी तिकडे चालतात, परंतु माझं वीस ते पस्तीस चाळीसपर्यंत चालणं व्हायचं.
वा, म्हणजे रोज तीस ते पस्तीस किलोमीटर तुम्ही चालत होता. बरं, या सगळ्यामध्ये तुम्हाला असा एखादा अनुभव आमच्या प्रेक्षकांना सांगावासा वाटतो का?
अं, खरं सांगू का, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तिकडे गेल्यानंतर अं, जे इकडं आलं की आता राजकारणात आले की ही कपडे घालायची, अं, बाकीच्या ठिकाणी गेले की जसं वे- स्थळ काल परिस्थिती असेल तसं राहायचं. परंतु तिकडे गेल्यानंतर एक छोटासा पंचा, एक छोटंसं टी शर्ट, दोन कपडे घालूनच पूर्ण यात्रा पूर्ण झाली. त्यामुळं आपली आयुष्याची गरज किती कमी आहे तिथे मी प्रत्यक्ष जाणवली. तीन महिने मी त्या कपड्यांमध्ये होतो. दुसरी गोष्ट, जेवणासाठी आपण घरी खूप नाटकं करतो, मला हे पाहिजे ते पाहिजे, पण तिथे जे भेटेल तसंच ते खायला भेटेल आणि तेच खायला लागायचं. आणि लोकं स्वतःहून द्यायचे आणि त्या खाण्याबरोबर दानदक्षिणा पण द्यायचे. तर आपण जे पैसे कमवण्यासाठी किंवा इतर गोष्टी तडफडत असतो, पण तिथे नाही पैसे कमवण्याची चिंता, नाही खाण्यापिण्याची चिंता, नाही राहण्याची चिंता, आणि तरीही आध्यात्मिक शक्ती आणि आपल्या शारीरिक शक्ती वाढत असते. ते खरंच अद्भुत आहे की आपल्याकडं काही नसताना सुद्धा आपण किती सुंदर आयुष्य जगू शकतो.
वा, म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्हाला आयुष्य किती सुंदर पद्धतीने जगता येऊ शकतं. अगदी छोट्या आपल्या गरजा असतात त्या गरजा आपण फुलफिल करून आयुष्य जगू शकतो.
परंतु इथे आपण सगळं असताना सुद्धा ते वाढवण्याच्याच मागे लागलेलो असतो. खरं तर नर्मदा परिक्रमा ही तीन महिने मी केली, परंतु ती तीन वर्ष तीन महिने तेरा दिवसाची आहे. तर तीन महिन्यातले इतके सारे अनुभव आहेत सांगण्यासारखे, तर काय सांगावं. पण त्यातल्या काही गोष्टी अशा आहेत की जे थकल्यानंतर रस्ता असो किंवा झाडं असो, जिथे बसेल तिथे त्याची झोप यायची, ते एक सुंदर अनुभव होते असे बरेच. पण मेन म्हणजे एकदा एक दिवस मला, अं, मी नेहमी नर्मदा माता जिथे असायची, कारण रेग्युलर मातेचं दर्शन व्हायचं नाही, पण जिथे भेटायची तिथे मी स्नान करायचं. आणि नेहमी असं मला वाटायचं की मला शिवलिंग भेटणार आहे, मला शिवलिंग भेटणार आहे. आणि दीड महिन्याची परिक्रमा जवळजवळ होत आली होती माझी पूर्ण. आणि गरुडेश्वरच्या आसपास होतो मी, सहा किलोमीटर अलीकडे. आणि तिथे मला काय माहीत नाही, स्नान करायची इच्छा झाली. मी स्नान करायला गेलो आणि स्नान करत असताना आम्ही सर्व मित्र परिवार तिथेच स्नान करत असताना आणि आम्हाला ते मला खरं सांगतो ते स्वयंभू शिवलिंग भेटलं. आता जे आपल्याकडे शिवलिंग बसवलं जातं तर त्या शिवलिंगला बरीच प्रक्रिया केली जाते, घासणं, कापणं, तोडणं, आणि त्यानंतर ती मूर्तीसारखं बनवून त्याची प्राणप्रतिष्ठापना केली जाते.
परंतु बऱ्याच ठिकाणी तुम्हाला स्वयंभू शिवलिंग ऐकायला भेटत असेल. ते स्वयंभू म्हणजे हे नर्मदा मातेच्या पाण्यामध्ये भेटलेलं शिवलिंग, जे ज्याच्यावर कुठलीच प्रक्रिया नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जर पाहायला भेटलं तर त्रिशूळ आणि त्याच्यावरती ओम आकार कोरलेला आहे. मला काहीच नाही माहीत की पण ह्या भगवंताच्या प्रक्रियेमध्ये मला भगवंताचा तो कृपा आशीर्वाद म्हणून ती खूप आठवणीत राहण्यासारखी आयुष्यभरची मी घटना घडली. त्यानंतर त्याच्याच शेजारी मला जे नर्मदा मातेचं वाहन असतं मगर, तर त्याच दिवशी तिथून थोडंसं पुढं अंतर गेल्यानंतर तीन तीन मगरचं मला दर्शन झालं. तर मला वाटतं ते खऱ्या अर्थाने माझी ती परिक्रमा सफल झाल्याचं एक चिन्ह म्हटलं तरी चालेल. तो अनुभव माझ्यासाठी खूप आनंद देणार आहे, तो सतत मला आनंद देतो आठवलं तरी. नर्मदे हर.
तर या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
या परिक्रमेमध्ये मला सर्वात म्हणजे पूर्ण परिक्रमा जी झाली त्यामध्ये दोन गोष्टी जे साधू संतांकडून शिकायला भेटल्या की एक तर तुम्ही नामजप करा आणि सेवा करा. कारण तुम्ही मग ते राजकारणातून करा, समाजकारणातून करा, वैयक्तिक करा, पण सेवा करा. ज्या रंजले गांजलेले आहेत त्यांची सेवा करा, ज्यांना गरज आहे त्यांची मदत करा आणि नामजप करा. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या शिकल्या. परंतु तुम्ही जर वैयक्तिक लाईफमध्ये मी सांगायचं म्हटलं तरुणांना किंवा कुणालाही, तर आपल्या आयुष्यामध्ये जे चार पाच गोष्टी आहेत, जसं की आपलं सर्वात पहिलं आरोग्य. आपण या कामाच्या ह्याच्यामध्ये आपलं आरोग्य विसरून जातो आणि नंतर आपल्याला त्याचा खूप त्रास होतो. तर पहिलं आरोग्य सांभाळा, त्यानंतर आपलं कुटुंब महत्त्वाचं आहे, कुटुंबाला वेळ द्या, कुटुंब सांभाळा आणि त्यानंतर आपली आर्थिक बाजू. तिथं ते केल्याशिवाय तर आपल्याला काही होणार नाही. एखाद्या राजकारणाची किंवा एखाद्या गोष्टीच्या मागे आपण धावत गेलो तर मग जर त्या अर्थकारणापासून दूर राहिलो तर नंतर आपल्याला त्याचा वाईट परिणाम भोगायला लागतं. त्यानंतर समाजसेवेसाठी आपल्याला वेळ द्या. आणि ह्या चारही गोष्टी जर बांधून ठेवायच्या असेल तर अध्यात्माला वेळ हा दिलाच पाहिजे, भगवंताची भक्ती केलीच पाहिजे. जसं नर्मदा परिक्रमा ही भगवंताची जी भक्ती आहे, भक्तीचा एक प्रकार आहे. तर ह्या पाच गोष्टी जर तुम्ही आयुष्यात जपल्या, तुमचं आरोग्य, तुमचं कुटुंब, तुमचं आर्थिक बाब, समाजकारण आणि तुमचं अध्यात्म, ह्या पाच गोष्टीचे जर वज्रमूठ तुमची असेल तर तुम्ही आयुष्यात कधी दुःखी राहणार नाही किंवा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.
नितीन घोटकुले यांनी नुकतंच आपल्याला सांगितलं की एक वज्रमूठ आहे ज्याच्यामध्ये कुटुंब, आर्थिक, आरोग्य, समाजकारण आणि अध्यात्म या सगळ्यांची सांगड जर तुम्ही घातली तर आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्यात नक्कीच चांगला बदल करू शकता.
समाज अध्यात्म.
आपण आपल्या ह्या नर्मदा परिक्रमाचा अनुभव आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर केला त्याबद्दल धन्यवाद.
हरे कृष्णा, नर्मदे हर.